100 म्हणजे गेले होता, राजेश टोपे गेला, पण आमचे 2 सर्कल सुरू झाले, तर 2 सर्कलमध्ये लीड मिळाल्याच्या नंतर निवडून आला. मग त्याचं काम आहे आणि तो तिथं एका दिवसाआड येतोय, टोटल खर्च करतोय. मग आता शरद पवार तर वर गेला समजा, मोर्या वर केंद्रातल्या यातला विषय राहिला, पण स्थानिक आमदाराचं काम आहे ना, त्याला गरज नाही आहे का आमची? हा, त्याला गरज आहे ना, त्याचं काम आहे यायचं जायचं. तू तू तुझ्या समाजाकरता तुझ्या जाय, पण आम्हाकडे तरी आम्ही 20 वर्ष काय नसते तो झाडू घेऊन मागं झाडीतच राहिलो का, तू मागून यायचं म्हणून आम्ही मोरं झाडायचं. लय भरपूर ओबीसी समाजाने अगदी केलं, तुम्हाला सांगतो. आम्हाला वाटत होतं, आम्हाला असं काहीच नाही, आमचं आम्हाला ठेवा, 29% आमचं ओबीसीचं आहे, एवढं आमचं आम्हाला लेखी असोसिएशन द्यावा त्यांनी. आणि त्याचं त्याला काय जरांग्याला देता येईन, काय त्याचं त्याला होईल, त्यांनी त्याचं ठराव. पण हात जोडून विनंती. आणि दुसरी गोष्ट की शिंदे सरकारचं फडणवीसचं आतापर्यंत काम होतं, 7वा दिवस उगला, कमीत कमी शिष्टमंडळ येणं, इथं चौकशी करणं, काय मागण्या आहेत त्याचं काहीतरी दखल घेणं. पण यायला ना भाजप ना काँग्रेस ना राष्ट्रवादी, यायला कुठल्याही पक्षाला आमच्या ओबीसीची गरज राहिली नाही. आणि आता मात्र 100% ओबीसी समाज आमचा एक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि उद्याच्या विधानसभेला ह्या लोकांना काहीतरी दाखवल्याशिवाय पर्याय राहिला नाही आम्हाजवळ.
जरांगे पाटील म्हणतात आरक्षण तर ओबीसी मधूनच घेणार.
आता मग तेच, मग आम्ही मागणी काय आमची की बाबा तुम्ही जरांगे म्हणते ओबीसीतून आरक्षण घेणार आणि हे म्हणते आम्ही ओबीसीतून देणार नाही. सरकार काय सांगतं, आम्ही ओबीसीतून देणार नाही. मग याचाच आम्हाला लेखी उत्तर पाहिजे ना, की बाबा लेखी आम्हाला राज्यपालची आणि याची मंत्र्याची लेखी मिळली म्हणजे आम्ही काय, आम्हाला असं काही नाही की मुख्यमंत्री यावा, आमका यावा आणि मग आम्ही उपोषण सोडा. आम्ही तुमच्यासारखा त्यांनी शॅम्पल म्हणून जरी पत्र धाडलं आम्हाला राज्यपालचं याचं शॅम्पल माणूस जरी आला आणि दादा हे उपोषण सोडा तरी आम्ही सोडू. आम्हाला मोठेपणाची गरज नाही. आम्ही भुकालेलो नाही, फुलं उधळून कोट्यवधी रुपयाचे 100-100 JCB लावून फुलं उधळा आम्हाला किंवा काय करा याची आम्हाला गरज नाही. आम्हाला फक्त आमच्या संरक्षणाची, आमच्या लेकराबाळाच्या संरक्षणाची मागणी आमची, आम्हाला बाकीची आशा नाही आहे. आतापर्यंत सहकार केलं द्यायला, पण आज वाटत होतं आम्हाला, आता 7 दिवसाच्या आधी पण वाटत होतं की नक्की काहीतरी 4 लोक आपल्या मागे आहेत बुवा, हे पुढारी हे याचे खासदार आहेत. आज तुम्ही विचार करा, साधं उदाहरण देतो, नगर जिल्ह्यामध्ये खेरकड ओबीसीचा होता, nileshlanke आणि विखे हे मराठा होते.
थोडं मागे.
nileshlanke निवडून कोणी दिला? पाथर्डीमधून वंजारा समाज, ओबीसी समाज जादा आहे, पातळीमधून त्याला लीड आहे. मग कोणी लीड दिली ती? शेवट ओबीसीने दिली ना. तिला आला का तो खेरकड ओबीसीचा होता, आला का तो? नाही आला. मग यायच्या लोकांना ओबीसीने मतदान केलेलं नाही का? याला गरज नाही का? हा, आता हे सगळं याचं काय असेल ते त्यांनी कळून घ्यावा. नाही कळून घेतलं तर याचे भोग त्याला भोगावं लागते आणि एवढं 100% सांगतो. कारण इतकं आमचा एक ओबीसी म्हणजे इतका आक्रमक झालेला आहे, इतकी एकजूट झाली. ते काय सांगतो तीन बाऱ्या ते कुत्र्याचं शेपूट की लय मराठा एक झाला, लय मराठा एक झाला. हा, शिर्डीचं शेपूट, अरे गांजा ओढ ओढू परेशान झालास म्हणाव तू. दारू पेपून त्या वने आबाचे पैसे the less का तो 50 रुपये दारूचे आज 6 वर्षापूर्वी घेतलेले? हा, तो काय सांगतो त्याच्यावर चालतं का सरकार? आता सरकार याचा ऐकायचं का? भिकार सोडतं. हा, या सरकारला गरज नाही का आमची? होय, सरकारने विचार करा ना. आणि ते शंभूराज देसाई त्याला विचारते आपल्याला पोलीस भरतीमध्ये जरांगे पाटील किती वय किती वाढायचं म्हणजे जरांगे, अरे जरांगे चौथी नापास आहे, त्याला एक ओळ इंग्लिशची ओळ वाचून दाखव म्हणा, त्याच्या देखता तुम्हाला सांगतो त्याचे कपडे धुवून काढतो. हा, तो काय सांगतो? काय नाही ना त्याला कुठल्या शाळेत गेलेला आहे, कुठला अभ्यास आहे? आंबेडकर साहेबांचे जे बाबासाहेबांची इतिहास लिहिलेला आहे त्यातले 2 ओळी वाचून दाखव म्हणाव त्याला. त्याच्या शेण काढतो, त्याचा ढोंगण धुतो मी. हा, एवढा सांगत होते, एवढा आमच्या समाजाकरता ओबीसी समाजाकरता एवढं हे झालंय की होय समाज आहे, त्यांनी याला गरज नाही का सरकारला? या आता आरा तुरा बोलणारा माणूस नाही मी, साधारण माणूस आहे मी. कोणावर त्याच्यासारखा मूर्ख नाही की याला हे मी पाहतो आणि त्याला पाहतो पाहतो म्हणणारा माणसं नाहीत आम्ही. ओबीसी एकदम समजदार माणसं आहेत, समजून घेणारे आहेत. आतापर्यंत एवढ्या दिवसाचा 9 महिन्याचं त्याचं चालू आहे, तरी कुठल्या माणसाने काही एकाही शब्द तेढा केलेला नाही, ना सरकारला ना कुठल्या व्यक्तीला. हा, पण आज आम्हाला तो तेढा शब्द जर सरकारला करायला लावायचा असला तर ते सरकारने ठरायचं आता. हो, आम्ही नाही. बस भरपूर झालं साहेब आता हे.
बाबा, मला सांगा की ज्यावेळेस मराठा समाजाची पायी यात्रा निघाली होती तर इथपासून नवी मुंबईपर्यंत ती गेली.
हा,
अनेक ओबीसी समाजातले लोक असतील, कार्यकर्ते असतील, युवक असतील, ते पाणी देण्यासाठी, जेवण देण्यासाठी पुढे येत होते. मराठा समाजाकडनं या आंदोलनाला काही स्थानिक असतील त्यांच्याकडनं काही पाठिंबा मिळाला का?
माझा एक स्वभाव आहे साहेब, मी माळकरी माणूस आहे. मी दिलं आणि घेतलं हे वेगळं दिसतं, डोळ्याच्या बाहेरचं कानाच्या आतलं हे वेगळं असतं. कानाने ऐकलं आणि डोळ्यांनी पाहिलं. मी स्वतः याच्या आंदोलनाला 500 लिटर जारचं पाणी स्वतः उडीलं. माझी बायकून सून 21 किलो साखर उडिली. नगर, बीड, तुम्हाला सांगतो पुणे, माझ्या मित्र कंपनी त्याच्या समाजाचे पुण्याकड जिल्ह्याकडे मी कंत्राटदारी केलेला माणूस आहे मी, मुकदमकी. तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात टोटल माझी ओळख आहे. हा, टोटल माझी ओळख आहे महाराष्ट्रामध्ये.
सगळा समाज त्याच्या माझ्या ते दारामध्ये कमीत कमी 7,000 गाडी होती. तेवढ्या लोकांना कुठल्याही बी कब्बर पाणी चहा पाहिल्याशिवाय माझ्या घरच्यांनी आणि मी जाऊन दिलेलं नाही. आम्हाला इच्छा आहे ना, आमची इच्छा आहे मागासलेला मराठा 10% आहे त्याला नक्की मिळाव, ही आमची इच्छा आहे. अरे पण तू मागतो काय, तू कोणाकरता मागतो? हा, हे शेरडीचं शेपूट मागता कोणाला काय? गरीबाला मागताय का? हा, लाचार झाला हो, पैशाचा लाचार झाला, याची शेवटी चौकशी करायला पाहिजे. तुम्हाला सांगतो, मागल्या त्याच्या पाठीमागल्या लोकांची याची आता काय आहे बोलण्यात, म्हणजे मला ते लय वाईट, माळकरी माणूस आहे, लय वाईट बोलतोय तर, पण नाही आहे, समजून घ्यायला पाहिजे. हा, काय याची परिस्थिती होती मला माहिती आहे. माझी आणि त्याची कारखान्यावर एक भीती आहे साहेब. त्याचं लग्न माझ्या काकांनी केलेलं आहे. 15 दिवस येडे घालीत होते माझे काका त्याच्या मंडळीच्या घरी. हे काय सांगतो.